राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पाकच्या कुरापत्या सुरूच, भारतीय चौक्यांवर पाकचा गोळीबार, 2 नागरिक ठार. आमदार बबनराव घोलप निवडणूक लढविण्यास अपात्र, घोलप यांची राज्यपालांच्या निकालाविरोधात न्यायालयात धाव. अशोक चव्हाण यांनी जिल्ह्यातील चांगली माणसं राजकारणातून बाजूला केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रल्हाद इंगोले यांचा खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावर आरोप. विधी महाविद्यालयात संसद सचिव म्हणून कुमारी स्वरांजली हाके विजयी. काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष सुभाष पवार यांचा देखील राजीनामा. खतगावकर बिचन यांच्यानंतर काँग्रेसला तिसरा झटका. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतीय सीमेवर पाकिस्तानच्या कुरापत्या सुरूच आहेत. जम्मू काश्मीरच्या सीमाभागात पाकिस्तानने पुन्हा एकदा आगळीक केलेली आहे. पाकने आरएसपुरा आणि आरानी या सेक्टरमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. शुक्रवारी रात्रीपासून 2 सेक्टरमधल्या 22 पोस्टरवर पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात येतोय. या गोळीबारात 2 नागरिक ठार झाले आहेत तर 4 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये एका जवानाचा देखील समावेश आहे. जखमींना जम्मू मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आला असून हा गोळीबार सुरूच आहे. जम्मू काश्मीरच्या अखनूर सेक्टरमध्ये चकला गावामध्ये 60 मीटर सुरुंग सापडली आहे. ही सुरुंग मुन्नवर नदीजवळच्या गावात मिळाली. सुरुंग पाकिस्तानी दहशतवाद्यांनी घुसखोरी करण्यासाठी बनवली असावी असा संशय आहे. भारतीय सैनिकांनी याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलिसांनी त्याची चौकशी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेचे आमदार बबनराव घोलप यांचा पाय आणखी खोलात गेला आहे. निवडणूक लढवण्यास बबनराव घोलप यांना अपात्र ठरवण्यात आला आहे. याबाबत अध्यादेश काढण्यात आला आहे. पालकमंत्र्याचा 28 जुलैचा अध्यादेश आहे. त्यामुळे निवडणुकीचे दार बबनराव घोलप यांच्यासाठी तुर्तास बंद आहे. मात्र राज्यपालांच्या या आदेशाला आव्हान देत घोलप यांनी कोर्टामध्ये धाव घेतली आहे. आपल्याला निवडणूक लढू द्यावी अशी परवानगी मागितली आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी 26 ऑगस्टला होणार आहे. बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी बबनराव घोलप यांना कोर्टाने 3 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. संपूर्ण चौकशीअंती राज्यपाल के. शंकर नारायणन यांनी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांना पत्र पाठवून दोघांची आमदारकी रद्द करावी असे निर्देश दिले होते.
नांदेड जिल्ह्यामध्ये खासदार अशोकराव चव्हाण यांनी आपल्या कार्यकाळामध्ये 4 कारखाने उभारले असून या कारखान्याच्या माध्यमातून जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मालाला योग्य माल आणि बेरोजगारांच्या हाताला काम देण्याची अपेक्षा होती. मात्र अशोकरावांनी या कारखान्यांची उभारणी शेतकऱ्यांना लुटून केली. एवढेच नाही तर कारखान्याच्या परिसरात इतर खाजगी कारखाने देखील येऊ दिले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना पर्याय उरला नाही, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद इंगोले यांनी नमस्कार लाईव्हला दिलेल्या मुलाखतीमध्ये खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावर केला आहे. पुढे बोलताना त्यांनी असेही म्हटले आहे की खासदार अशोक चव्हाण यांनी आपल्या राजकीय स्वार्थासाठी नांदेडच्या राजकारणातून चांगली माणसे बाजूला केली. मतदारसंघामध्ये पैसे वाटण्याचा पायंडा त्यांनीच पाडला. यावेळी प्रल्हाद इंगोले यांनी आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आगामी विधानसभा निवडणूक भोकर मतदारसंघातून लढवणार असल्याचेही म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क.
9922909974.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. बिलोली काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष सुभाष पवार यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि जिल्हा सचिवपदाचा राजीनामा जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्याकडेच पाठवला आहे. काँग्रेस पक्षाची शहर आणि जिल्ह्यामध्ये वाताहत होत असताना माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी महापौर अजयसिंह बिसेन यांच्या पाठोपाठ माजी नगराध्यक्ष पवार यांच्या राजीनाम्याने काँग्रेस पक्षाला तिसरा झटका बसला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam यांना पाठवलेल्या राजीनाम्यात म्हटले आहे की मी काँग्रेस पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून मागील 25 वर्षापासून कार्यरत आहे, परंतु 4-5 वर्षापासून नांदेड जिल्हा काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नाही व जागोजागी अपमान करण्याचा शिरस्ता काँग्रेस पक्षातील काही कार्यकर्त्यांनी चोहीकडून चालवला आहे. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी मी जीवाचे रान केले, परंतु पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांना राजकीय व सामाजिक तसेच आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस संपुष्टात येत असून लिमिटेड काँग्रेस झाली आहे. माझा काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा व जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आहे, असेही त्यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसद सचिव पदाच्या निवडणुकीमध्ये BSL अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी स्वरांजली हाके हिचा विजय झाला. तिने LLM प्रथम वर्षातील कुमारी सोनल पदमचंद भांडारी हिचा पराभव केला. ती निवडणूक अतितटीची झाली व विधी महाविद्यालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच नारायणराव चव्हाण विधी महाविद्यालयात एका विद्यार्थिनीला संसद सचिव पदाची संधी प्राप्त झाली. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उमरी भागात दारू विक्री करणाऱ्या तिघा जणांना रंगेहात पकडले. लाईट कनेक्शन जोडण्यासाठी पोलवर गेलेल्या लाईनमॅनचा शॉक लागून मृत्यू. अमिता भाभींच्या दावेदारीने पक्षातील अनेक निष्ठावंत नाराज. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पाकच्या कुरापत्या सुरूच, भारतीय चौक्यांवर पाकचा गोळीबार, 2 नागरिक ठार. आमदार बबनराव घोलप निवडणूक लढविण्यास अपात्र, घोलप यांची राज्यपालांच्या निकालाविरोधात न्यायालयात धाव. अशोक चव्हाण यांनी जिल्ह्यातील चांगली माणसं राजकारणातून बाजूला केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रल्हाद इंगोले यांचा खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावर आरोप. काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष सुभाष पवार यांचा देखील राजीनामा. खतगावकर, बिसेन यांच्यानंतर काँग्रेसला तिसरा झटका. विधी महाविद्यालयात संसद सचिव म्हणून कुमारी स्वरांजली हाके विजयी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.